आज आहोत इथे जे सगळे जमलेलं आहोत शेतकरी बंधू मी प्रथमचा सगळ्यांचा आभार मानतो का तर आपण शेतकरी सगळे जर आलो का त्यामुळं आपण जे इथे सर्वजण त्यांच्याकडे आशेने बघतो आहोत सर्व शेतकरी बंधू बघत आहोत आज कांद्याला बाजारभाव मिळत नाही दुधाला बाजारभाव मिळत नाही मी प्रथमता दुधावरती दोन दो, दो शब्द बोलतो की दुधाचा विषय जो आहे तर प्रचंड अस्वस्थ करणारी ही गोष्ट आहे कारण इलेक्शन झालं इलेक्शन नंतर खूप वेळ गेला सरकार स्थापनेमध्ये पण त्या वेळामध्ये जी दुधाचं अनुदान आहे ते काही वेळेवर पोचत नाही आणि मी मतदारसंघाचा दौरा करत असताना पार्लमेंट सेशन मध्येही ह्याची चर्चा सविस्तर आम्ही मागितली होती बगरे सरांनी कांद्याच्या भावाबद्दल निलेश लंकेंनी दुधाच्या भावाबद्दल असं सातत्याने हे प्रश्न हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्याच खासदारांनी आणि महाविकास आघाडीनी संसदेत चर्चेला मागितले त्यानंतर आम्ही शेती मंत्र्यांना केंद्रात भेटलो वाणिज्य मंत्र्यांना पियुष गोयलांना भेटलो आणि आमची सातत्यानी भूमिका आहे की तुमच्या सरकारने इलेक्शन मध्ये जो शब्द दिला होता तो पाळा एवढीच आमची अपेक्षा आहे पण ते काही होताना दिसत नाही आणि जेव्हा मी बारामती लोकसभा मतदारसंघाचा पार्लमेंटचा सेशन नंतर गेले सेशन बावीसचा संपलं त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा मी दौऱ्याला फिरले तेव्हा एकाच गोष्ट सातत्याने सगळ्या शेतकऱ्यांकडून येते की आम्हाला हमी भाव हा मिळालाच पाहिजे दुधाला भाव वाढवून पाहिजे अनुदान वेळेवर येत नाही आणि अनुदान द्यायच्या ऐवजी आमची भाव वाढ चाळीस रुपये लिटर ही महाराष्ट्र सरकारने द्यावी शेतकऱ्याला अशी शेतकऱ्यांची मागणी आहे म्हणून पहिला टप्पा म्हणून मी पहिलं पत्र लिहिलं महाराष्ट्र सरकारला की महाराष्ट्र सरकारने याचा गांभीर्याने विचार करावा पण मला ना सरकारकडून काही उत्तर आलं किंवा काहीच नाही मग पुन्हा एकदा आम्ही सरकारला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला सरकारकडून काहीच मला त्यांनी त्याची नोंदच घेतली नाही म्हणून नैराश्याने ना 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 कारण खूप वेळा आमची सहकार्याची भूमिका होती की सरकारशी चर्चा करून मार्ग काढावा पण सरकारमध्ये चर्चा करायला कोणीच आम्हाला आम्ही अनेक वेळा प्रयत्न करून नक्की कोण आहे आणि फक्त देवेंद्रजीच दिसतात ऍक्शन मोडमध्ये आणि तेही कोल्हापूर गडचिरोली या कामात व्यस्त असल्यामुळे शेवटी नाईलाजाने आम्हाला हा शांततेने ते आंदोलन करायची वेळ या सरकारनी या राज्यातल्या शेतकऱ्यांवर आणलेली आहे आणि आम्ही शांततेच्या मार्गाने जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय ना ना, मिळत नाही दूध पावडरचे दर कोसळले की दुधाचे दर कमी होतात यालाच खाजगी संस्था जबाबदार वाटत खाजगी आणि याचा विषय नाही सरकारने याची नैतिक जबाबदारी शेती हा विषय अतिशय गंभीर यांनी घेतला पाहिजे सरकारने सोयाबीन कपास दूध या सगळ्यांना भाव देऊ असा शब्द दिला होता आणि इलेक्शन मध्ये सर सकट कर्ज माफी करू असाही शब्द या सरकारने दिला होता आता एवढा मोठा विश्वास या राज्यांनी त्यांच्यावर दाखवला एवढं मोठं मतदान त्यांना मिळालेलं आहे आणि एवढं मोठं त्यांना सत्ता मिळाल्यानंतर आमची एवढीच अपेक्षा आहे की या सरकारने शेतकऱ्यांना न्याय द्या